सर्वांसाठी आनंदाची बातमी. तर आता बांधकाम कामगाराचे भांडी वाटप इथं सुरू झालेलं आहे, जे की हे तुम्हाला दाखवणार आहे की कोणकोणते वस्तू यामध्ये मिळत आहे. तर आता हे जे काही बॉक्स आपल्याला इथं आलेलं आहे, तर आता यामध्ये जे काही आपल्याला पहिले जे मिळालेलं आहे आयटम यामध्ये कुकर. तर आता यामध्ये जे काही कुकरसुद्धा यामध्ये मिळते, 5 लिटरवाला कुकर तुम्हाला एक दिला जातो. त्यानंतर यामध्ये डबे दिले जाते आणि याचा जो काही बांधकाम कामगाराचा यामध्ये लोगो तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथे लोगोसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता यामध्ये जे काही डबे आहे, त्यानंतर टाटा आहे, वाट्या आहे, ग्लास आहे, तर यामध्ये कढईसुद्धा तुम्हाला यामध्ये दिली जाते. तर अशा प्रकारची ही कढई आहे. तर आता बांधकाम कामगार ज्यांना कोणाला भांडे पाहिजे असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा व तुम्हाला हे किट मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये जे काही डबेसुद्धा मिळालेले आहेत, तर हे जे भांडे आहेत ते खूप वजनी आहेत. तर यामध्ये कोटी तुम्हाला एक दिले जाते. तर यामध्ये हे जे काही झाकणं आहे ते, त्यानंतर चमचासुद्धा यामध्ये दिले जाते. तर यामध्ये जे काही वाट्या आहे, वाट्यासुद्धा आहे, ग्लाससुद्धा तुम्हाला इथे दिले जाते. तर आता हे जे वाट्या आहेत तर तुम्हाला यामध्ये सर्व जे काही तुम्हाला मिळतील तर त्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगाराचा लोगो तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळेल. जे काही सर्व भांडे आहेत तर त्यावरती बांधकाम कामगाराचा लोगो आहे. तर हा जो डब्बा आहे ते डब्बासुद्धा तुम्हाला एक दिला जातो, जी काही 7 भागावाला आहे, मसाला डबा अशा प्रकारचा आहे पाहिजे. त्यामध्ये 7 भाग आहे. तुम्ही हळद, चटणी, मीठ ठेवण्यासाठी हा डब्बा दिला जातो. जे की बांधकाम कामगारांना भांडी वाटप इथं सुरू झालेलं आहे, अशा प्रकारचं बॉक्स तुम्हाला इथे मिळते. त्यानंतर इथं जे काही एक झारा मिळते, यामध्ये झाराच्या नंतर एक चमचा मिळते भात वाटपाकरिता. हा बघा, हा जो पाण्यासाठी एक तुम्हाला जग दिला जातो. तर हा पाण्यासाठी आणि वरण वाळण्यासाठी हा तुम्ही उपयोगी आणू शकता. तर यामध्ये जे काही संपूर्ण भांडे आहे यामध्ये जे की एकूण तुम्हाला 30 भांडे यामध्ये मिळते. हा पाण्याचा जग आहे, तर हा पाण्याचा जग तुम्हाला एक दिला जातो. तर यामध्ये हा पहा पाण्याचा जग, तर यामध्ये सुद्धा सिम्बॉल आहे. सर्व जे काही भांडे मिळत आहेत तर बांधकाम कामगाराचे हे हेवी आहे, म्हणजे जाड वगैरे आहे भांडे. त्यानंतर वरण वाळण्याकरता चमचा दिला जातो तुम्हाला, भात वाटपाकरता आणि एक वरण वाटपाकरता असे तुम्हाला 2 चमचे इथं दिले जाते. तर यामध्ये गंज जे काही यामध्ये पाहिजे भात वाटपाकरता हा जो चमचा आहे हा दिला जातो. आधीचा जो आहे ते वरण वाटपाकरिता दिलेला जाते. तर हा जो चमचा आहे, त्यानंतर इथं तुम्हाला जे काही पाण्याचे ग्लाससुद्धा पाण्याचे ग्लास तुम्हाला एकूण 4 ग्लास तुम्हाला इथं देण्यात येते. 4 पाण्याचे ग्लास तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर हे पहा, हे 4 ग्लास आपल्याला पाण्याचे इथं आलेले आहे. तर इथं यामध्ये तुम्हाला गंज जे काही गंज देखील दिला जातो तुम्हाला. तर यामध्ये तुम्हाला गंजासोबत एक झाकण्यासुद्धा तुम्हाला यामध्ये दिल्या जाते. तर एक मोठी जे काही टाकी देखील तुम्हाला दिले जाते. हे पहा, हे यामध्ये 2 तुम्हाला आलेले आहे गंज. तर यामध्ये यासोबत तुम्हाला झाकणसुद्धा मिळते व यावरती जे काही हे हेवी मटेरियल आहे सर्वाधिक. आता यासाठी अर्ज तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर यामध्ये आपल्याला 3 गंज आलेले आहे यामध्ये.
तर आता हे जे आहे हे यामध्ये आपल्याला जे काही प्लेट आहे यावरती ठेवासाठी, जे काही गंजावरती प्लेट ठेवासाठी यामध्ये प्लेट आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पाहिजे. हेवी क्वालिटीचं मटेरियल आहे सर्व, एवढी वजनी आहे की बस सांगायचं काही काम नाही. तर यामध्ये हे पहा 3 प्लेट इथं आलेल्या आहे आपल्याला, 3 याच्यावरचे 3 सर्व भांडी इथं आलेले आहे. एकूण 30 भांड्याचा सेट इथं मिळालेला आहे. त्यामध्ये मोठी टाकी, तर आता यामध्ये जे काही टाटंसुद्धा या हेवी मटेरियलचे टाटा आहे, यामध्ये एकूण 4 टाटं तुम्हाला दिले जाते. तर आता आपण याच्यातला एक एक आयटम काढून दाखवतो तुम्हाला. हे पहा हे ताटं, यावरती सुद्धा लोगो आहे. हे पहा दाखवल्याप्रमाणे हे पहा हा लोगो आहे. तर आता हे हेवी मटेरियल आहे, हे काही दाखवल्याप्रमाणे पहा हे सर्वाधिक हेवी मटेरियल आहे. हे तुम्हाला 4 टाटं दिले जाते, 8 वाट्या दिले जाते, पाण्याचे ग्लास तुम्हाला 4 दिले जाते, डबे ते काही तुम्हाला झाकणासह डबे तुम्हाला 3 झाकणं दिले जाते आणि 3 डबे दिले जाते तुम्हाला आता दाखवलेले आहे मी गंजासारखे. त्यानंतर एक मोठा चमचा भात वाटपाकरिता दिला जातो, चमचा एक वरण वाटपाकरिता, 2 लिटरवाला पाण्याचा जग तुम्हाला यामध्ये दिला जातो. त्यानंतर मसाला डबा 7 भागावाला, 14 इंची, 16 इंची आणि 18 इंची अशी 3 डबे तुम्हाला यामध्ये दिले जाते. एक कोपरसुद्धा तुम्हाला दिले जातो. पहा हेवी प्रकारचा हा कोपर आहे, कोपरसुद्धा तुम्हाला या दिला जातो. तर एक मोठी टाकी दिली जाते तुम्हाला, एक मोठी परात जी की आपण इथं बघितलेली आहे, हे परात. त्यानंतर एक स्टीलची टाकी एक मोठी दिली जाते. हे पहा हे बांधकाम कामगारासोबत जे की कोणकोणत्या वस्तू मिळत आहे ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. एकूण 30 किट तुम्हाला मध्ये 30 वस्तू तुम्हाला दिले जातात. हे बांधकाम कामगाराच्या वस्तू आहेत. आता ज्यांनी कोणी यासाठी अर्ज करायला असेल, तुम्हाला अधिक काही मिळालेलं नसेल तर आता हे जे आहे आपल्याला इथं भेटलेलं आहे. आता तुम्ही यासाठी अर्ज करून तुम्ही या वस्तू या योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला वस्तू मिळाल्या की नाही. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब.